अनंत चतुर्दशी व्रत कथा. एकदा महाराज युधिष्ठिराने राजसूय यज्ञ केला. त्यावेळी यज्ञमंडपाचे बांधकाम केवळ सुंदरच नव्हते तर अद्भुत देखील होते. तो यज्ञमंडप इतका सुंदर होता की पाणी आणि जमीन यांच्यातील फरक अजिबात दिसत नव्हता. जमीन पाण्यामध्ये पाण्यासारखी आणि जमीन जमिनीमध्ये पाण्यासारखी दिसत होती. खूप काळजी घेऊनही त्या अद्भुत मंडपात अनेक लोक फसले. एकदा फिरत असताना दुर्योधनही त्या यज्ञमंडपात आला आणि तलावाला जमीन समजून त्यात पडला. हे पाहून द्रौपदीने अंधाची मुले आंधळीच असतात असे म्हणून त्याची थट्टा केली. यामुळे दुर्योधन खूप चिडला. ही गोष्ट त्याच्या हृदयात एखाद्या बाणासारखी घुसली. त्याच्या मनात द्वेष निर्माण झाला. त्याने पांडवांकडून बदला घेण्याचे ठरवले. त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्याच्या मनात विचार येऊ लागले. बदला घेण्यासाठी त्याने पांडवांना जुगारात हरवण्याचा विचार केला. त्याने पांडवांना जुगारात हरवले. पराभव झाल्यानंतर पांडवांना वचन दिल्याप्रमाणे बारा वर्ष वनवास भोगावा लागला. वनात राहताना पांडवांना अनेक त्रास सहन करावे लागले. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्यांना भेटायला आले. तेव्हा युधिष्ठिराने त्यांना त्यांच्या दुःखाबद्दल सांगितले. त्यांचे दुःख कमी करण्यासाठी श्रीकृष्णाने काही विचार सांगितले. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, तू भगवान अनंताचे व्रत योग्य पद्धतीने करावे. यामुळे तुझे सर्व त्रास दूर होतील आणि तुला तुझे गमावलेले राज्य परत मिळेल. या संदर्भात भगवान श्रीकृष्ण त्यांना एक गोष्ट सांगितली. प्राचीन काळी सुमंत नावाचा एक थोर तपस्वी बामण होता. त्याच्या पत्नीचे नाव दीक्षा असे होते. त्याला एक अतिशय सुंदर, धार्मिक आणि तेजस्वी मुलगी होती. तिचे नाव सुशीला होते. सुशीला मोठी झाल्यावर तिची आई दीक्षा स्वर्गवासी झाली. पत्नीच्या मृत्यूनंतर सुमंतने कार्षा नावाच्या स्त्रीशी लग्न केले. सुमंतने सुशीलाचे लग्न कौंडिन्य ऋषींशी केले. निरोप म्हणून काही मागितल्यावर कार्क्षाने तिच्या जावयाला काही विटा आणि दगडांचे तुकडे एकत्र बांधून दिले.
दुखी होऊन कौंडिन्य ऋषी त्यांच्या पत्नीसह त्यांच्या आश्रमात निघून गेले. पण वाटेत रात्र झाली. त्यांनी नदीकाठी त्यांची संध्याकाळची प्रार्थना करण्यास सुरुवात केली. सुशीलाने पाहिले की तिथे अनेक स्त्रिया सुंदर कपडे घालून कोणत्या तरी देवदेवतेची पूजा करत होत्या. सुशीलाने त्यांना विचारले तेव्हा त्यांनी अनंत व्रताचे महत्त्व पद्धतशीरपणे समजावून सांगितले. सुशीलाने तिथे तो उपवास केला आणि हातात चौदा गाठी बांधलेली दोरी घेऊन ऋषी कौंडिन्यकडे आली. जेव्हा कौंडिन्यने सुशीलाला धागाबद्दल विचारले तेव्हा तिने त्याला सर्व काही सांगितले. तिने तो धागा तोडला आणि आगीत टाकला, ज्यामुळे भगवान अनंतांचा अपमान झाला. परिणामी ऋषी कौंडिन्य दुखी झाले. त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली. जेव्हा त्याने आपल्या पत्नीला या गरिबीचे कारण विचारले तेव्हा सुशीलाने त्याला भगवान अनंताचा धागा जाळल्याबद्दल सांगितले. पश्चाताप करून कौंडिन्य ऋषी अनंत धागा मिळवण्यासाठी जंगलात गेले. बरेच दिवस जंगलात भटकल्यानंतर ते निराश झाले आणि शेवटी एके दिवशी जमिनीवर पडले. तेव्हा भगवान अनंत प्रकट झाले आणि त्याला म्हणाले, हे कौंडिन्य, तू माझा अपमान केला होतास, ज्यामुळे तुला इतके दुःख सहन करावे लागते. तू दुःखी होतोस. आता तू पश्चाताप केला आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. आता तू घरी जा आणि नियमानुसार अनंत व्रत कर. चौदा वर्ष उपवास केल्याने तुझे दुःख दूर होईल. तुला धन आणि धान्य मिळेल. कौंडिन्यनेही तसेच काही केले आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळाली. भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेने युधिष्ठिरानेही भगवान अनंताचे व्रत पाळले, ज्यामुळे पांडव महाभारताच्या युद्धात विजयी झाले आणि त्यांनी बा बराच काळ राज्य केले. ही अनंत चतुर्दशीची कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. कमेंटमध्ये अनंत श्री गणेशाय नमः असे लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.